नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी मी 2 कांदे चिरलेले घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता व्हिडिओ चालू करू. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे परतून घेऊ. शेंगदाणे परतून झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची आहे. आता याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे व त्याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये भिजवलेले कांदा पोहे घालून घ्यायचे आहेत. सर्व कांदा पोहे घालून घेऊ. व आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. एकसारखे परतत मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, आपले कांदे पोहे अजिबात चिकट झालेले नाहीत, एकदम मोकळे झालेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे व याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, आपले कांदे पोहे तयार आहेत.